वंदनीय गुरुजन वर्ग आणि येथे उपस्थित सर्व मान्यवर, सर्वांना माझा नमस्कार. इतिहासा तू वळून पासी पाठीमागे जरा, इतिहासा तू वळून पासी पाठीमागे जरा, झुकवून मस्तक करशील राजर्षी शाहूंना मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. नमस्कार, मी सई सुर्यकांत मगदूम, इयत्ता सातवी, कन्या विद्या मंदिर घालवाड या शाळेची विद्यार्थिनी या आपणासमोर या वक्तृत्व स्पर्धेच्या माध्यमातून माझा विषय सादर करण्यासाठी उभी आहे. माझ्या विषयाचे नाव आहे मला भावलेले राजर्षी छत्रपती शाहू महाराज. सामाजिक न्याय आणि मानवी हक्कांसाठी अस्पृश्यांच्या चळवळीचे क्षितिज विस्तारण्याचा खऱ्या अर्थाने प्रयत्न करणाऱ्या मोजक्या समाजसुधारकांपैकी एक म्हणजे राजर्षी छत्रपती शाहू महाराज. त्यांचा जन्म कोल्हापूर जिल्ह्यातील कागल गावातील घाटगे कुटुंबात 26 जून 1874 रोजी श्रीमंत जयसिंगराव व राधाबाई यांच्या पोटी यशवंतराव घाटगे या नावाने झाला. कोल्हापूर संस्थानाचे चौथे शिवाजी यांच्या पत्नी आनंदीबाई यांनी यशवंतरावांना दत्तक घेतले. दत्तक घेतल्यानंतर यशवंतरावांचे शाहू छत्रपती अर्थातच छत्रपती राजर्षी शाहू महाराज असे नाव पडले. दत्तक घेतल्यानंतर इसवी सन 1885 मध्ये त्यांना राजकोटच्या राजकुमार महाविद्यालयात पाठवण्यात आले. तेथेच त्यांनी प्रशासकीय कामकाजाचे धडे घेतले. 1894 मध्ये ते सिंहासनावर विराजमान झाले. प्रजेच्या सुखातच राजाचे सुख असते अशी त्यांची धारणा होती. शाहू महाराजांनी तब्बल 28 वर्ष कोल्हापूरच्या गादीवर राज्य केले. त्यांनी त्यांच्या कार्यकाळात अनेक सामाजिक सुधारणा केल्या. शिक्षणावर त्यांचा अधिक भर होता. सर्वसामान्यांना व गरिबांना शिक्षण उपलब्ध व्हावे हेच त्यांचे ध्येय होते. जे पालक आपल्या मुलांना शाळेत धाडणार नाही त्यांना 1 रुपये दंड ते ठोकत होते. प्रजेमध्ये शिक्षणाचा प्रसार व्हावा म्हणून त्यांनी अनेक शैक्षणिक कार्यक्रम सुरू केले. त्यांनी विविध जाती धर्मांसाठी वसतिगृहे स्थापन केली. सामाजिकदृष्ट्या दुर्बल लोकांसाठी मिस क्लार्क बोर्डिंग स्कूल स्थापन केले. गरीब, मागासवर्गीय, गुणवंत विद्यार्थ्यांसाठी त्यांनी अनेक शिष्यवृत्ती सुरू केल्या. आपल्या जिल्ह्याची जिल्हा शिष्यवृत्ती ही त्यांच्याच नावाने दिली जाते. सर्वांच्या सक्तीचे मोफत प्राथमिक शिक्षण सुरू केले. त्यांनी वैदिक शाळांची स्थापना केली. त्यामुळे सर्व जाती व वर्गातील विद्यार्थ्यांना धर्मग्रंथ शिकणे सोपे झाले. शाहू महाराजांवर ज्योतिबा फुले यांच्या कार्याचा व विचाराचा प्रभाव होता. त्यांनी स्त्री शिक्षणासाठी अनेक शाळा सुरू केल्या. बालविवाह रोखण्यास प्रयत्न केले. त्यांनी देवदासी या प्रथेवर बंदी आणली. प्रजेसाठी केलेल्या अशा अनेक कामांमुळे त्यांना केम्ब्रिज विद्यापीठातून मानद LLD ही पदवी मिळाली. राणी व्हिक्टोरियाकडून Grand Commander of the Order of the Star of India अर्थातच GCSI, Duke of कनॉटकडून Grand Cross of the Royal व्हिक्टोरियन ऑर्डर आणि इम्पिरियल दरबाराकडून Grand Commander of the Order of the Indian Empire ही उपाधी त्यांना मिळाली. 1902मध्ये त्यांना किंग एडवर्ड कोरोनेशन मेडलही मिळाले. महाराजांचे कार्य शब्दात मांडता येणार नाही. एक आदर्श राजा म्हणून आणि दलित व बहुजन समाजाचा नेता म्हणून त्यांनी शेवटपर्यंत काम केले. जयसिंगपूर ही संपन्न नगरी त्यांनी त्यांच्या जनक पिताच्या नावाने वसवली. राधानगरी हे धरण बांधले. आपल्या शिरोळ तालुक्याला शाहू महाराजांनीच सुजलाम व सुफलाम केले. या थोर राजाचा मृत्यू इसवी सन 6 मे 1922 रोजी झाला. जाता जाता एवढेच म्हणेन की माणसांच्या ओळखीचा माणसांचा राजा, माणसांच्या ओळखीचा माणसांचा राजा, माणसात माणुसकी मानणारा राजा, माणसात माणुसकी मानणारा राजा. राजा म्हणावं की तुला माय बाप म्हणू, राजा म्हणावं की तुला माय बाप म्हणू, माया दिली पोटातल्या पोरावानी जणू, माया दिली पोटातल्या पोरावानी जणू. एकदाच देवदूत धाडला देवानी, एकदाच देवदूत धाडला देवानी, पुन्हा नाही राजा असा पाहिलाच कोणी, पुन्हा नाही राजा असा पाहिलाच कोणी. हिरे हिरे माणके मोती उधळा जय जयकार करा, हिरे माणके मोती उधळा जय जयकार करा. जय जय शाहू राजा, तुम्हाला मानाचा मुजरा, तुम्हाला मानाचा मुजरा. एवढे बोलून मी माझ्या वक्तृत्वाला पूर्ण विराम देते. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.